तर नमस्कार गाय, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग अपलोड करतोय. तर आज चाललो आहे ठाण्याला. ठाण्याला उपवन फेस्टिवल भरलेला आहे. तर तुम्हाला म्हणजे जे ठाण्यामध्ये राहतात त्यांना सर्वांना माहितीच असेल. तर जानेवारीमध्ये उपवन फेस्टिवल असतो आपल्या म्हणजे ठाण्यामध्ये उपवन तलावाच्या इथे. तर म्हणजे पूर्ण आर्ट्सचा असतो, म्हणजे पूर्ण कला, नंतर भरपूर सारे असे म्हणजे बघायला असं तिथे. तर तुम्हाला दाखवेल मी काय काय आहे उपवन फेस्टिवलमध्ये. प्रोग्राम वगैरे असतात, त्याच्यानंतर जत्रेसारखा एक असतो, फूड वगैरे असतो. तर मग आता चाललो आहे मी आणि आपला भाऊ आहे कुणाल, तर आम्ही दोघं चाललेलो आहे उपवन फेस्टिवलला. तर आज तारीख आहे 10 जानेवारी. तर 10, 11, 12 आणि 13 4 दिवस आहे उपवन फेस्टिवल. तर आज पहिलाच दिवस आहे उपवन फेस्टिवलचा, अजून 3 दिवस आहे. तर जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय आहे आणि मग तुम्ही पण या आणि एन्जॉय करा फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत. तर चला जाऊया आता आपण. आणि बघा आपला भाऊ पण आहे आपल्यासोबत. तर आता आम्ही आलेलो आहे, गाडी लावले पार्किंगला आणि आता जाऊया मेन गेटवर, तुम्हाला दाखवतो कसा काय आहे. चला तर गाईज बघा आलेलो आहे आता मेन गेटवरती आणि मेन गेटला नाव बघा आपले आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव आहे. प्रवेशद्वार. आता एंट्री करतोय आम्ही उपवन फेस्टला जाण्यासाठी. आणि सजवलंय बघा कसं मस्त एकदम लाइटिंग वगैरे दिली आहे, कसे भारी. आणि गर्दी तर एवढी आहे ना, आम्हाला गाडी लावायला जागा पण नव्हती भेटत, जाम आम्ही मागे गेलेलो, मग गाडी लावली आणि आता चालत चालत आलेलो आहे. तर बघा येतं काय नाही, आताशी एंट्री केलेली आहे इथून. आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी फुल लाइटिंग वगैरे आणि काय काय आहे ते सगळं. तर बघा चला. आणि बघा इथे पण काहीतरी आहे, दाखवेल तुम्हाला मी जाऊन काय आहे. तर आर्ट गॅलरी काहीतरी बनवलेलं आहे, तर इकडे पण जाऊया आपण, पण पहिला तिकडे समोर जाऊन येऊ, तिकडे सगळे शॉप्स वगैरे ते सगळे एक्सप्लोअर करू. तर या. आणि बघा आपला भाऊ पण ब्लॉग शूट करतोय. जातो आम्ही पुढे, तुम्हाला दाखवतो गाईज. चला आता. आणि बघा आता आम्ही आलेलो आहे आतमध्ये. बघा बुक स्टॉल वगैरे आहेत, खाण्याचं काय काय आहे इथे. बघा हे चिप्सचं दुकान आहे, एक जत्रा टाईपमध्येच आहे, पण त्याला जत्रा नाही बोलू शकत कारण फेस्टिवल आहे या प्रकारचा.
हे सगळं मुखवास वगैरे आणि वेफर वगैरे. आणि कोण ना कोण इथं भेटणारच ओळखीचं आपल्याला, कारण ठाण्यातच आहे, तर ठाण्यात आपले भरपूर ओळखीचे आहेत. आणि आपण पण इकडचाच आहे, म्हणजे मी तर इकडचाच आहे प्रॉपर. तर आता चला. आणि आज कसा पहिला दिवस आहे म्हणून एवढी काय क्राऊड नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. दाखवतो तुम्हाला पुढे बघा, सारखं म्हणजे ज्वेलरीचं जास्त शॉप आहे मुलींचं वगैरे. तुमच्याबरोबर जर बारीक पोरं येणार असेल तर त्यांना पण खेळायला भरपूर काय काय आहे इकडे. जो उपवनचा आपला स्क्वेअर आहे मधला, तिकडंच आहे. हे बघा, हे मिकी माऊस टाईपमध्ये आहे काहीतरी.
जर तुमच्या इकडे कोण लहान पोर वगैरे येणार ना, मग त्यांना पण खेळायला खूप काही हे उपवन स्क्वेअर आहे.
हे बघा. ते मॉकटेल बार बनवलेला आहे, ज्यांना कोणाला सॉफ्ट ड्रिंकचे शौकीन आहेत त्यांच्यासाठी. बघा काय कसा सजवलाय उपवन, लाइटिंग वगैरे, आणि एक नंबर ना. तुम्हाला फोटो वगैरे काढायचे असेल तर बघा असे फ्रेम्स वगैरे पण बनवलेले आहेत. आणि पुढं पण अशा भरपूर फ्रेम बनवले आहेत, दाखवतो थांबा तुम्हाला. बघा असे फोटो काढण्यासाठी बनवलेत.
हे बघा, त्यानंतर अजून इथे पण बनवलेलं आहे, पुढे पण आहे, तुम्हाला जवळच आहे ते दाखवतो.
तिकडे तो आज
हे बघा, असे फोटो काढण्यासाठी बनवलेलं आहे. बघा काय इथं ना कॉन्सर्ट आहे, तर आता ते चालू नाही आहे कारण पहिलाच दिवस आहे आज. मला वाटतं उद्यापासून चालू होणार. आणि तलावाच्या आतमध्ये पण तिकडे कॉन्सर्ट चालू आहे. तर मग आता दाखवतो पुढे अजून काय बघायला भेटते आपल्याला. चला, फ्रेम फोटो काढण्यासाठी तुम्हाला बोललो ना असे बनवलेत काय काय. इथे पण तुम्ही फोटो वगैरे काढू शकता फॅमिलीसोबत तुमचे, आणि लाइटिंग वगैरे बघा. आता जाऊया पुढे. मला बोललो ना काय ना काय कार्यक्रम असतात चालू. आता इथे पण बघा काहीतरी संगीताचा काहीतरी कार्यक्रम आहे आतमध्ये. तर इथे आतमध्ये तर जात नाही, तुम्हाला लांबूनच दाखवतो मी. आणि आता आम्ही चाललोय पुढे पुढे बघत काय आम्हाला भेटते अजून. तर बघा, तर काही आतमध्ये ट्रेडिशनल कथ्थक डान्स चालू आहे, नृत्य, कथ्थक नृत्य चालू आहे. तर आम्ही एक थोडासा स्नॅप घेतला आणि आलो. आणि इथे बघा या फेस्टिवल मधील सर्वात किमती गोष्ट, एकच मिनिट, अख्ख्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांशिवाय कोणतंही कार्य अपुरे असतं, कारण आता जे आपण आहेत ते फक्त महाराजांच्यामुळे आहेत. काही किती मस्त बनवलेलं आहे इथे महाराजांचं सिंहासन.
आता महाराजांना नमन करून आपण निघूया पुढे. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता जाऊया गाईज पुढे आपण. बघा काय कडकवाली केलेली आहे, एकदम भारीवाली, एक नंबर लाइटिंग केलेली आहे. आणि आता महापौर बंगल्याच्या इथं आहे आम्ही, महापौर बंगला. आणि हा इथून उपवनला आपला आतमध्ये जायचा रस्ता आहे तलावाच्या इथला. तर जबरदस्त लाइटिंग केली आहे, जबरदस्त एकदम खतरनाकवाली. आणि बघा तिकडे पण काहीतरी बघा कार्यक्रम चालू आहे आतमध्ये पण. तिकडे पूर्ण बसायचं आहे ते बनवलेलं आहे, तुम्हाला पण माहिती आहे जे येतात उपवनला. तिकडे काहीतरी संगीताचा कार्यक्रम चालू आहे. इकडे कथ्थक नृत्य चालू आहे आतमध्ये. तर आता दाखवतो तुम्हाला अजून जे बाकीचे आपले शॉप्स वगैरे काय राहिलेत आणि जे काय बघायसारखं आहे ते. चला आता
तुम्ही येऊ शकता ठाणे स्टेशनला. मी जसं बोललो, ठाणे स्टेशनवरनं तुम्ही बस पकडू शकता, बस पकडून तुम्ही येऊ शकता. आणि इकडे रोज कार्यक्रम असतात, कथ्थक डान्स.
नसेल माहिती त्यांना सांगतो, उपवनमध्ये बोटिंग पण होते बघा. इथून तुम्ही बोट घेऊ शकता, अख्ख्या तलावात तुम्ही बोटिंग करू शकता तलावपालीसारखाच. आणि दाखवतो चला आता तुम्हाला पुढे आहे अजून काय काय आहे बघायसारखं. आणि ड्रोन वगैरे पण उडतात बघा भरपूर, शूट वगैरे चालले आले असेल ब्लॉग वगैरे काढायला. जाऊया आपण आता, उरलेले आपले जे कव्हर करायचे ते कव्हर करूया. चला, करण्यासाठी बनवलेलं आहे कसा, जाऊन तुम्ही फोटो काढू शकता. आणि आता आम्ही आलोय रोडच्या दुसऱ्या साईडला, इकडचं एक्सप्लोअर करू आपण, इकडचं झालेलं आहे करून. तर बघू इकडं काय काय आहे शॉपमध्ये, दाखवतो तुम्हाला. चला.
सोडवायची असेल दारू, सिगरेट, तंबाखू, गुटखा काही असू दे, ते विनामूल्य सोडवतात असे बोलतात. तुमचं नाव?
विठ्ठल.
आणि आम्ही कुठल्याही प्रकारचे कुठलेही पैसे न घेता विनामूल्य दारू सोडवून देतो. आपल्या कुठल्याही शेजाऱ्याला, नातेवाईकाला, घरच्या सदस्याला, ऑफिसच्या सदस्याला जर दारूचा त्रास असेल तर आपण या जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे याच्यावर फोन करा, आपल्याला पूर्ण मदत मिळणार. जो नंबर नोट करून घ्या.
तर विनामूल्य दारू सोडून भेटते. कोणाला जर असेल जास्त दारूचा काय म्हणजे व्यसन असेल तर याच्यावर कॉन्टॅक्ट करा, विनामूल्य दारू सोडून देते, ट्रस्ट आहे.
कारण कसं आहे ना, कोणाला त्याचा त्रास घ्यायचा नाही. आम्ही एका वेळेसचे एवढे लोक नाही का.
इकडे सर्व हँडमेड वस्तू आहेत. तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर बघा.
हाँ, गए।
तर बघा असे स्टिकर्स आहेत, छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांनी अख्ख्या इन्स्टावर सगळीकडे वेड लावलेला मध्ये सगळ्या सेलिब्रिटी लोकांना व ते पण आहेत इकडे,
या आदिवासी तेल, भृंगराज हेअर ऑइल.
आदिवासी तेलवाले. तर कोणाला पाहिजे तर या इकडे घेऊन जावा.
बघा आदिवासी आहे, रॉयलवाले आहेत. तर या घ्यायचं असेल तर. आणि आम्ही मस्त फिरतोय, पहिला दिवस आहे, जास्त नाही गर्दी पण आहे थोडीफार. तर मस्त फिरतोय आता, बघू आता जाऊ कुठेतरी. चालू आहे आमचा ब्लॉग शूट करणं. हे बघा
आपला भाऊ ब्लॉग.
समोरासमोर हा. आणि बघा इथे ड्रेस वगैरे आहेत, कुर्ते आहेत वाटते, काय माहिती काय बोलतात त्याला, पोरींचा काय आपल्याला माहिती नाही. आणि आता बघू पुढे, चला काय खायला वगैरे, भूक लागले. टी शर्ट आहेत, आईचं लेकरू पप्पाची लाडकी, जे आपल्या मराठीमध्ये काय ना काय टोमणे वगैरे असतील किंवा काय असेल, तर कोण आईचा लाडका असेल, पप्पाची परी असेल, तुम्हाला टी शर्ट घ्यायचं तर या इथे. हे बघा.
शोधून मिळेल का?
तर गाईज बोललो, जी कोण आईची लाडकी असेल, पप्पाची परी असेल, टी शर्ट घ्यायचं तर या इकडं घेऊन जावा. कॉकटेलच्या समोर कॉफी शॉप, कॉफी वगैरे घ्यायची तर. आणि सगळ्यात भारी या अख्ख्या महोत्सवाची शान म्हणजे फेस्टिवलची शान, आपला आगरी कोली जेवण. तर बघा इकडं आगरी कोली जेवण आहे आपला. तर चिकन थाली, मटन थाली सगळं आहे इकडे, मावरा वगैरे सगळं आहे. तर कोणाला येऊन खायचं आहे, आस्वाद घ्यायचा आहे आगरी कोली जेवणाचा, या उपवन फेस्टिवलला न या स्टॉलला नक्की भेट द्या. आपल्या या स्क्वेअरच्या समोरच आहे या स्टॉल. तर चला आता जाऊया आपण पुढे, खाता त्यांना डिस्टर्ब नको करायला. आणि यांनी तर कर केलाय, प्रत्येक जत्रे बित्रेत कुठं ना कुठं असतो फायर पान.
पान शॉप आहे.
शौकीन पण जाम आहेत फायर पानचे, खायचं असेल तर या इकडं. आणि अजून पण भरपूर प्रकारचे पान आहेत, मसाला पान आहे, अजून काय काय कसले कसले आहेत, कलकत्ता पान बिन, असं वाटतं रांगोळ्या काढल्यात बघा. तर आम्ही तर नाही खात पान बिन, म्हणजे चॉकलेट पान वगैरे कधीतरी ट्राय करतो, पण आता नको. तर चला जाऊया आता पुढे, आपण बघू तिकडे, आता आतमध्ये जाऊया, तिकडे काय कसला म्हणजे प्रोग्राम आहे ते बघूया जाऊन. चला. आणि गर्दी आता झाली चालू नाही का. इकडे ग्रिल वगैरे आहे भरपूर, दाखवतो तुम्हाला. आणि बघा चिकन टिक्का ना बिर्याणी, तर हे पण भेटतं इकडं चिकन टिक्का ना बिर्याणी. करायचं असेल तर ट्राय या. आपल्याला काय, आपला शुक्रवार आहे, घरी मस्त जेवण असेल काहीतरी. हा डॉमिनोज पिझ्झा ऑफिशियल शॉप आहे हा का, रस्त्यावर आले विकायला बघा. <laughs> डॉमिनोज आलेत रस्त्यावरती विकायला, ऑथोराइज शॉप आहे डॉमिनोजचा. तर इकडे ओव्हन वगैरे लावलाय आणि आहे बघा. चला तर गर्दी बघा किती लागले,
कचोरी गर्दी बघा, गर्दी बघा.
पराठा ना भाकऱ्या खायला गर्दी बघा किती लागले, सगळे आले तिकडे. भज्या बिज्या सगळं आहे, मूग भजी. तर जेवढं दाखवेल तेवढं कमी आहे. तर बघू चला आता पुढे. वडापाव ना मूग भजी सगळा भेटायला लागला. चॉकलेट डीप आईस्क्रीम आहे, चॉकलेट डीप आईस्क्रीम. तर चॉकलेट लवर या आईस्क्रीम खायला. आणि चला आता जाऊ आपण पुढे. आता काय संपत आलेलं आहे सगळं इकडचं, म्हणजे शॉप संपत आलेत. आता तुम्हाला मी बाकीचं काय आहे ते दाखवेल पुढे. आणि काय हे बघा इथे सर्व मॉकटेल वगैरे तेच आहे. आता आतमध्ये जो कार्यक्रम आहे तिकडे जाऊ डायरेक्टली आपण, कारण इथे आता दुसरं काय राहिलं नाही, फक्त जेवायचं वगैरे आहे. तर काय जेवण वगैरे काय आपल्याला जायचं नाही तिकडं. तर बघू आता. आणि ठाण्याचा फेमस तंदुरी वडापाव. मग अशी बोललो होतो ना, इथे काहीतरी आर्टचं आहे फेस्टिवल म्हणजे आतमध्ये. तर बघूया जाऊला जाऊन काय आतमध्ये काय नाही, जातो दाखवतो तुम्हाला. बघा इथे आर्ट गॅलरी आहे, आर्ट गॅलरी बघा. तर बघूया आतमध्ये कसं आहे काय आहे. चला चाललो आम्ही, लाईन लागली देवळात जायला. आणि या कुठून डायरेक्ट पुढे आले, चिटिंग करते, गद्दारी कर बे. जाऊ चला गाईज आतमध्ये, इथून एंट्री आहे. लाईन बघा किती लागले.
ते आर्ट फेस्टिवल सगळं म्हणजे पेंटिंग.
आणि बघा एंट्री केल्या केल्या आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, महाराजांच्या मस्त मस्त पेंटिंग्स लागल्यात. हे बघा
छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार
एक नंबर काम आहे. आल्या आल्या आतमध्ये एंट्री केल्या केल्या आपले दैवत दिसले आपल्याला, आपले राजे.
शिवाजी
तर महाराजांच्या खूप भारी भारी पेंटिंग्स आहेत. आणि बघा हा मूळ फोटो आहे महाराजांचा. आता दाखवतो तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या पेंटिंग्स आहे आणि काय आहे. बघा आपल्या श्रीरामाचं पण पूर्ण पेंटिंग्स आहेत.
रामाचार्य ट्रेनिंग, रामाचार्य जेव्हा ट्रेनिंग देत होते ना ते
काढला.
असे पूर्ण पेंटिंग्स आहेत. जर काय इंटरेस्टिंग असेल तर दाखवतो. इंटरेस्टिंग म्हणजे मला नीट बघायचं आहे सर्व, म्हणून मी व्हिडिओ बंद करतोय. कारण कसं प्रभू श्रीरामांचं सर्व आहे ते चरित्र वगैरे जे आहे, श्रीकृष्णाचं जे बालचरित्र वगैरे ते पेंटिंग्समध्ये दाखवले. जरा बघतो मी पण. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज, आपले प्रभू श्रीराम, भगवान आपले श्रीकृष्ण. खूप म्हणजे खूप मस्त मस्त पेंटिंग्स आहेत. आणि हे बघा, श्रीराम दरबारातला फोटो आहे हा. तर जातो आता पुढे, बघतो काय आहे सर्व, बघत बघत आम्ही येतो बाहेर. चला, पेंटिंग्स तर आम्ही बघतोय, म्हणजे बघत बघत पुढे चाललोय, पण काही अशा ज्या पेंटिंग आहेत त्या खूप म्हणजे खूपच भारी आहेत. जसं समोर बघा आपले भोलेनाथ, शिव पार्वतीचा आपले जे आहेत भगवान शिव पार्वती, त्यांची पेंटिंग आहे. आणि खूप म्हणजे खूप सर्वच पेंटिंग आहेत ना, म्हणजे एकदम भारी भारी आहेत. तोडच नाही त्यांना काय, म्हणजे त्यांचा काय बरोबरीच नाही आहे. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भारी पेंटिंग आहेत. आणि बघा समोरच. तर आता बघतो, चला आम्ही पण पुढे कव्हरअप करतो, आम्ही पण बघून घेतो पेंटिंग्स वगैरे, मग भेटतो तुम्हाला. या पुढे आल्यावर बघा तिकडे पण म्हणजे खूप भारी भारी हँड पेंटिंग्स आहेत. सगळे हँड पेंटिंग आहेत. बघा, हे सर्व हाताने काढलेल्या पेंटिंग आहेत. बघा मुंबई लोकल, काय कला असते ना बघा ना एकेकाच्या अंगामध्ये, हे सर्व हाताने काढलेले आहेत पेंटिंग हे बघा. तर आता चला जाऊया आता बाहेर, इथून झालं सर्व बघून. तो तिथून बाहेर. आणि बघा बाहेर सगळे बारीक पोरांना फुगे बिगे बलून बिलून काय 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 विकायचं आहे सगळा. हे बारीक पोरांच्या सगळ्या वस्तू आहेत. आणि ढोलक्या बिलक्या कोणाला पाहिजे तर या पप्पाच्या परीसाठी. तर आता झाला आमचा कव्हर करून उपवन फेस्टिवल. आता काहीतरी खायला जातो आम्ही. तर मग आता बघू आपला कुणाल भाऊ कुठे राहिला, इकडेच होता समोरच आता एक मिनिट आधी हा दिसला. चला मग काय आता उपवन फेस्टिवलवर आम्ही आलो ना, इकडं आलोय वसंत विहारला मोमोज खाण्यासाठी. तर मग आता खातो आम्ही मोमोज आणि मग हा ब्लॉग आपण करू इकडेच एंड. तर कसा वाटला ब्लॉग सांगा कमेंट करून.
तुम्ही पण एक्सप्लोर करा, तुम्हाला पण खूप काय भेटेल.
आणि उपवन फेस्टिवलला या, अजून 3 दिवस बाकी आहे. आणि जे बाहेरून येणार असेल त्यांना ठाण्यावरून म्हणजे डायरेक्ट बस वगैरे आहे, ऑटो वगैरे भेटेल. जास्त लांब नाही, 2 ते 3 किलोमीटर आहे फक्त. तर या नक्की भेट द्या उपवन फेस्टिवलला. आणि मग हा ब्लॉग आपण तो एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला करा लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
शेअर.
Bye bye bye.
Bye.